नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दर प्रति युनिट बाजार समिती राहता या ठिकाणी तेराशे सदुसष्ट क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. हाय क्वालिटी कांदा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. लो क्वालिटी सर्वसाधारण दर आहे अठराशे पन्नास रुपये क्विंटल. व्हरायटी आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी एकोणीस हजार दोनशे बेचाळीस क्विंटल आवक आलेली. लो क्वालिटी दर आहे बा आठशे रुपये quintal. High quality super quality कांदा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. जाते लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आलेली. लो क्वालिटी दर आहे पाचशे रुपये कांदा, पाचशे रुपये क्विंटल दर कांदा आणि स सुपर क्वालिटी दर आहे सोळाशे रुपये क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर आहे सोळ एक हजार पन्नास रुपये क्विंटल. जाते लोकल कांदा.